नमस्कार मंडळी मंडळी थोड्याच वेळामध्ये आता ओपन अगांपुर या मैदानाला सुरुवात होणार आहे. तर मंडळाच्या अगांपुर वंदन मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले बरेचसे टॉप नामांकित नंदी येणार आहे. मंडळी, आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत आपला लाडका कॉकटेल, नवमिंद केसरी बकासुर आणि हिंद केसरी सर्जा यांचे शंभर टक्के फिक्स पेरे आणि यांचे गट क्रमांक आणि तास क्रमांक. तर मंडळी, चला वेळ न वायाला घालता महत्त्वाच्या विषयाकडे वळूया. प्रथमतः बघूया आपला लाडका नवमिंद केसरी बकासूरचा फिक्स पेहरा कोण आहे आजच्या अगांपुर या मैदानामध्ये. नवमिंद केसरी बकासूरचा शंभर टक्के फिक्स पेहरा आहे. बऱ्याच दिवसापासून लाखो शरदप्रेमींची इच्छा होती ती जोडी पुन्हा एकदा एकत्र पळावी, हरिण आणि चित्ता. म्हणजेच नवमिंद केसरी बकासूरचा पेहरा आहे सातारा एक्सप्रेस बलमा. सातारा एक्सप्रेस बलमा आणि नवमिंद केसरी बकासुर आजच्या अगांपुर या मैदानामध्ये एकत्र पळणार आहे. नवमिंद केसरी बकासूरच्या नावाने चिठ्ठी निघाला आहे गट सव्वीस तास चारवरती. गट सव्वीस तास चारवरती नवमिंद केसरी बकासूरच्या नावाने चिठ्ठी निघाला आहे आणि बलमाच्या नावाने चार चिठ्ठी निघाला आहे. म्हणजेच एक गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक सहावरती, एक गट क्रमांक त्रेचाळीसमध्ये आणि ब बलमाची गाडी आणतात प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर यांच्या नावाने दोन चिठ्ठी निघाला आहे. एक गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक एकवरती आणि एक गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक शेवटवरती म्हणजे पब्लिकने निघाला आहे. तर मंडळी, या पाच चिठ्ठ्यापैकी म्हणजेच बकासूरच्या नावाने एक आणि बलमाच्या नावाने चार, या चारही गटापैकी एका गटामध्ये नवमिंद केसरी बकासुर आणि बलमा शंभर टक्के आज पाळताना दिसणार आहे. मंडळी, त्यानंतर बघूया आपला सर्वांचा लाडका सुंदर उर्फ कॉकटेलचा पेहरा नक्की कोण आहे. सुंदर उर्फ कॉकटेलचा पेहरा आहे चिक्या. चिक्या आणि कॉकटेल आजच्या अगांपुर वंदन या मैदानामध्ये एकत्र पळणार आहे. चिक्या आणि कॉकटेल याच्या अगोदर मैदानामध्ये पळालेले आहे आणि चांगला धुमाकूळ केलेला आहे. त्यामुळे आजच्या वंदन अगांपुर या मैदानामध्ये चिक्या आणि कॉकटेल पळणार आहे. तर मंडळी, यांचा गट क्रमांक आहे गट एकोणतीस तास चारवरती कॉकटेलच्या नावाने चिठ्ठी निघाला आहे आणि त्यानंतर गट अठ्ठावन्नमध्ये कॉकटेलच्या नावाने चिठ्ठी निघाला आहे. दोन्हीपैकी कोणत्याही गटामध्ये आपल्याला कॉकटेल पाळताना दिसू शकतो, नाहीतर पेरेकरांच्या नावावरती कॉकटेल आणि चिक्या आपल्याला पाळताना दिसू शकते. मंडळी, त्यानंतर जाणून घेऊया आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट आणि वेगाचा बादशाह रणजित सर निंबाळकर यांचा हिंदकेसरी सर्जाचा पेहरा आणि गट क्रमांक. मंडळी, हिंदकेसरी सर्जाचा पेहरा आहे आज झरेचा पाखऱ्या. झरेचा पाखऱ्या आणि हिंदकेसरी सर्जा आजच्या मैदानामध्ये शंभर टक्के एकत्र पळणार आहे आणि त्यांचा गट क्रमांक आहे सोळा. गट सोळा तास आठवरती अंकुरत अंकिता रणजित निंबाळकर सर फलटण ही चिठ्ठी निघाला आहे. तर आपल्याला गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक आठवरती हिंदकेसरी सर्जा पळताना दिसू शकतो, नाहीतर पेरेकरांच्या नावाने चिठ्ठी असली तर पेरेकरांच्या नावाने पळताना दिसू शकतो. तर म्हणजे व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि आजच्या मैदानासाठी सर्वच नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला एक सबस्क्राईब करा. धन्यवाद.